नमस्कार. YADNYYA PRASAD या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी प्रसाद प्रमोद जोगळेकर आपणा सर्वांचं सहर्ष मनःपूर्वक स्वागत करतो. सध्या नवरात्रीचा अत्यंत महत्त्वाचा असा पर्वणीचा काळ सुरू आहे. कुठली पर्वणी तर देवी उपासनेची पर्वणी. या नऊ दिवसांमध्ये, या नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवतेप्रती जी जी काही आपण उपासना करू त्या उपासनेचं अनन्य साधारण महत्त्व विशेषत्वाने या नवरात्रीच्या काळामध्ये सांगितलेलं आहे. तर ही उपासना आपण विविध मार्गाने करू शकतो. ज्यांच्याकडे घटस्थापना होते त्यांचे ते घटस्थापनेचे जे नियम आहेत, नंदादीप लावणं, घटस्थापना झाल्यानंतर त्या देवतांची पूजा अर्चा करणं वगैरे हे तर होतातच, परंतु ज्यांच्याकडे घटस्थापना होत नाही किंवा ज्यांच्याकडे देखील घटस्थापना होते अशा सगळ्यांनी मी हे जे काही दोन चार प्रकार सांगणार आहे देवी उपासनेचे ते निश्चित तुम्ही सगळेजण करू शकता, ज्याचा अनन्य साधारण लाभ आपल्या सगळ्यांनाच होणार आहे. तर हे नवरात्री जी आहे याच्यामध्ये देवी तत्व हे प्रकर्षाने जागृत असं असं असतं असतं आणि ते देवी तत्व आपल्यामध्ये येण्यासाठी त्या देवतेचा अखंड कृपाप्रसाद आपल्यावर आणि आपल्या कुळावर राहण्यासाठी ही आपल्या देवीची म्हणजेच विशेष करून कुलदेवतेची उपासना या काळामध्ये करावी. तर ही उपासना आपण काय काय करू शकतो? तर या काळामध्ये आपण सप्तशतीचा पाठ जो आहे, देवी सप्तशती जी आहे त्या सप्तशतीच्या पाठाचं विधिवत आचरण, अनुष्ठान, पुरश्चरण त्या पाठाचं जे सांगितलेलं आहे धर्मशास्त्रामध्ये त्या पद्धतीनं योग्य व्यक्तीकडून त्या सप्तशतीचा आपण पाठ वाचन करून घेऊ शकतो. त्यानंतर आपण स्वतः काय उपासना करू शकतो तर आपण आपल्या कुलदेवतेप्रती, जगदंबेप्रती अभिषेक करू शकतो त्या देवीवर. त्यानंतर विविध सूक्तांनी, स्तोत्रांनी हा अभिषेक करता येतो, अभिषेक करता येईल किंवा कुंकुमार्चन देखील करता येईल. त्या देवीची छान षोडशोपचार पूजा करावी किंवा पंचोपचार आपल्याला जी जशी शक्य आहे तशा पद्धतीनं अत्यंत भावपूर्ण आपल्या कुलदेवतेप्रती पूजा करून पंचोपचार पूजा म्हणा ती तशीही करता येईल, तशी करून अभिषेक म्हणा, कुंकुमार्चन म्हणा असेही विधी करता येतात. त्याच पद्धतीनं सप्तशती झाली, अभिषेक झाला, कुंकुमार्चन झालं. ज्यांना ह्यातलं नाही शक्य होत त्यांनी नामजप तरी निश्चित करावा. या काळामध्ये आपली जी कुलदेवता आहे, समजा एखाद्याची कुलदेवता भवानी माता असेल तर श्री भवानी देव्यै नमः, किंवा श्री ज्यांना कुलदेवता माहितीच नाही असेही कोणी असू शकतील तर त्यांनी श्री कुलदेवतायै नमः या मंत्राचा जप केला असता आपली जी मूळ कुलदेवता आहे ना तिच्या प्रती ही आपली उपासना निश्चित पोहोचते. आणि एक वेळ अशी येते ना की आपल्याला आपली कुलदेवी कोण आहे हे सांगणारी व्यक्ती कुठल्या ना कुठल्या माध्यमातून परमेश्वर अशा गोष्टी घडवून आणतो की आपल्याला ती देवता निश्चित समजते. तर अशा पद्धतीने आपल्याला जप देखील याच्यामध्ये करता येईल. किंवा दुसरी महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये कुमारिका पूजनाचं ह्या नवरात्रीच्या काळामध्ये अनन्य साधारण महत्त्व आहे बरं.
तर कुमारिका जी असेल तिचं पूजन करावं, आपल्याला जे शक्य आहे ते तिला अर्पण करावं, तिला नमस्कार करावा, मनोभावे तिला नमस्कार करावा आपली कुलस्वामिनी समजून. आणि त्या कुमारिका पूजनाचं जे धर्मशास्त्रात महत्त्व दिलेलं आहे आणि जी पद्धत दिलेली आहे त्या पद्धतीनं योग्य विधिवत छानपैकी कुमारिका पूजन करावं. अशाच पद्धतीनं दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी एक करता येईल की याच्यामध्ये आपली जी ग्रामदेवता असते ना, किंवा आपण ज्या गावात राहत असू तिथे जर आपली कुलदेवता असेल तर त्या देवतांचं दर्शन या काळामध्ये निश्चित करावं. अगदी आवर्जून मुलाबाळांसहित कुटुंबा परिवारासहित त्या कुलदेवतेच्या दर्शनाला किंवा ग्रामदेवतेच्या दर्शनाला या काळामध्ये निश्चित जावं. ग्रामदेवतेची ओटी भरण्याची ही एक खूप मोठी आवश्यकता म्हणा किंवा एक परंपरा या काळामध्ये आहे बरं. तर आपल्या कुलदेवतेप्रती किंवा ग्रामदेवतेप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ओटी ही निश्चित भरावी. आता ओटी कशी भरावी, प्र प्रत्येकाकडे काही कुलदेवतेच्या अनुसार ओटीची पद्धत वेगवेगळी असू शकेल, परंतु साधारणपणे ओटी भरताना ही नऊवारी साडी अर्पण करावी ओटीमध्ये. आणि अशा पद्धतीनं जशी ज्याला जे शक्य आहे ते साडीच अर्पण करायला, म्हणजे महावस्त्रच अर्पण करायला हवं असं नाही, ज्याला जे जमेल त्या पद्धतीनं ती ओटी भरावी, तिला नमस्कार करावा. आपल्या मुलाबाळांवर कुटुंबावर अखंड कृपा या कुलदेवतेची ग्रामदेवतेची राहावी अशी त्यांना प्रार्थना करावी. आणि हा नवरात्रीचा काळ जास्तीत जास्त आपल्या कुलदेवतेच्या देवी उपासनेमध्ये व्यतीत करावा हे सांगण्यासाठी हा प्रयत्न केला आहे. तर असं जर हे जे माझे व्हिडिओ आहेत हे तुम्हाला आवडत असतील तर हे तुम्ही निश्चित शेअर करा. आपला जो चॅनल आहे YADNYYA PRASAD हा सबस्क्राईब करा. धन्यवाद.